बरंय बरंय, खरंय खरंय. काही दारुड्यांचं खरं नाही. उठल्या पडले हेच आहे आणि मित्रच मित्र सारखे सारख्याला वारकी आहेत. उठलं पडलं दारू आणि बाकी.
मित्र म्हणल्यावर
तर नमस्कार मित्रांनो, sargam film production मध्ये तुमचं स्वागत आहे. पहिल्यांदाच ब्लॉग करते, नक्की सपोर्ट करा. आपण बघूया. हॅलो,
बोला.
तुम्ही फोन केलाय मला, बोला ना.
अं, आजूभाऊ कुठं आहेत?
काय काम आहे आजूभाऊकड? आजूभाऊ घरात नाहीये, कुठे गेले काय माहिती.
आम्हाला थोडं बाहेर जायचं होतं.
कुठं जायचंय बाहेर?
होतं एक महत्वाचं काम होतं.
अहो, काय महत्वाचं काम आहे? दररोजच तुमची महत्वाची कामं असतात. कोण बोलतंय मी ओळखलं नाही.
अं, मी Janardhan दोन बोलतोय.
हा का? तुमची तर काल महत्वाचं काम होतं.
हा. अं, मग आमच्या ते दररोज अशा मिटिंगा ठरलेल्या आहेत दुपारनंतर.
अहो बापरे, लय तुम्ही मोठे साहेब लोक झाले, तुमच्या मिटिंगा दररोज ठरायला.
हो, मग आमचं कसं असतं, एकच्या नंतर मिटिंग बसते आमची बरोबर.
हा.
हा, मग त्याच्यासाठी म्हणलं बघावं कुठे, पण आज फोन तुम्ही उचलला.
हा असं का? ते फोन घरात ठेवून गेले, पण मला म्हणायचं दररोज कशा कशाची मिटिंग असते बरं?
हा.
दररोज उठले की बाहेर पळता, दररोज उठले की बाहेर पळता, कशा कशाच्या मिटिंग असतात?
मग महत्वाचे असते तर तुमच्यासारख्यांना सांगून जमत्यान का आम्हाला?
नाही नाही, आता बायकोला नाही सांगायचं, मग सांगायचं कुणाला मिटिंगा? मला वाटतंय मला वाटतंय ताईंकडे यावं लागेल मला. दररोज उठले मिटिंगा चाल चालत्यात म्हणल्यावर ताईंकडे यावं लागेल मला असं वाटतंय.
आता तुमच्या ताईला पण माहिती आहे आमच्या मिटिंगा चालत्यात म्हणून. फक्त काय चालते हे माहित नाही.
म्हणजे मलाच माहित नाही, म्हणजे ताईला माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे मलाच माहित आहे मेन प्रॉब्लेम असा आहे.
हाय मेन प्रॉब्लेम म्हणजे जसं तुम्हाला फक्त आम्ही सांगतो मिटिंगचं, मिटिंगला चाललो तेवढंच तिला मी सांगून येतो मिटिंगला चाललो म्हणून.
पण दररोज नसती ना मिटिंग. तुमचं काहीतरी भानगड आहे शंभर टक्के, काही ना काही भानगड आहे. दररोज उठले की मिटिंग चालती म्हणल्या भानगड आहे म्हणजे आहे काहीतरी.
नाही बाबा, तसलं काय नसतंय. आमची म्हणजे एकदम असं मीटिंग म्हणजे काय म्हणतात त्याला, मीटिंग एकदम साधी असते आमची, असं काय नसतंय.
हम्म. असं होय. कुठं असते तुमची मिटिंग?
हो, आमची मीटिंग असते असे डो- झाडा झुडपात, जंगलात साईडला, डोंगरावर.
काय मला मिटिंग जरा मिटिंग मध्ये झोल दिसते बरं का, कसली तर मिटिंग, झाडा झुडपात झोलची मिटिंग असते बरं का, असं तर आहे ऐकण्यात मला.
मीटिंगचा झोल वगैरे काही नाही बरं का, पण असते आमची मीटिंग.
हा, रात्री पण लेट आले, दररोज दररोज लेट यायचं चालू आहे. सध्या मला असं वाटतंय मला एक दिवस यावं लागतंय काय की तुमच्याकडे बघावं लागतंय.
मग आमचं कसं होतं, मीटिंगला वेळ भरपूर जातो ना, त्याच्यामुळं मग ते सगळे प्रश्न सॉल्व्ह होईपर्यंत मीटिंग घ्यावं लागते.
हा असं होय.
हम्म.
तुम्ही आता मला असं वाटतंय तुमचे मित्र पण आहे ना हे फोडावं लागणार आहे मला. त्याशिवाय आहे ना तुम्ही ना हे होणार नाही. उठलं की दररोज उठायचं, सकाळचा चहा प्यायचा, पळायचं मिटिंगला, झाडा झुडपात मिटिंग असते वे. तुम्ही सगळेजण ना गोळा होता आणि दहा रुपयाला बसता, मला असंच वाटतंय काहीतरी. त्याशिवाय आहे ना
मग आता मीटिंग दुसरी कोणती ठेवणार आम्ही, सांगा बरं.
बा पा बरं कसे येऊ दे बरं घरी, आल्याशिवाय आले ना घरी मग पाहते मी, तुमच्याकडे पण पाहते आणि त्यांच्याकडे पण पाहते. म्हणजे दररोज उठले की दहा रुपयाला जाता, का म्हणते कोण करणार घरात, का घरातली कामं बाहेरची कामं कोण करणार?
अहो आम्ही सगळे काम करून बघतो, उलट याच्यात आम्ही देशाची अर्थव्यवस्था सुधरू राहिलो माहिती का. आमच्यामुळे किती का पण अं, उत्पन्नाचं साधन निर्माण होतंय.
हा हे काय दारू पिऊन दारू पिऊन
हा मग त्याला दारू पिऊन म्हणजे अहो देशाची अर्थव्यवस्था आम्ही सुधारतोय, असं कसं काय म्हणता तुम्ही?
ना काय तुमच्या शिवाय चालतच नाही काही, तुमच्या शिवाय चालतच नाही, तुम्ही आहे म्हणून सगळं चालतंय.
हा, मग आ- आम्ही जर ते केलं नाही तर मग देशाच्या उत्पन्नात भर कुठून पडायची, आर्थिक व्यवस्था ही हलाखीची होईल.
काय खरं नाही बाबा, तुम्ही सगळे सारख्याला वारके, तर आता तरी जरा सुधरा. लग्न झाले, पोरं लेकरं झाले तरी उठले पडले दारूला पळता, जसं काय तुम्ही बिगर लग्नाचेच आहे. जरा संसाराकडे लक्ष राहू द्या.
अहो आहे सगळं बघून सगळं करतोय आम्ही, सांगा बरं कोणत्या कामात चुकलो आम्ही?
आता तुमच्या मित्राला येऊ द्या घरी, मित्राला येऊ द्या घरी, आजपासून जेवण पाणी सगळं बंद, बंद म्हणजे बंदच.
हो असं नका करू, ते त्यांना जीव बिव घालत जा.
काय जेवण बिवण घालायचे म्हणजे त्यांनी दररोज दारू पिऊन येतील, मी जाते शेतात वावरात कामाला आणि जेवण द्या म्हणे. कशाला जेवण लागतंय, दारू पोट भरत असेल ना तुमचे.
नाही ना, पोट नाही भरत, घरी आल्यावर खावं लागतं, नाही तर मग अशक्तपणा येतो आम्हाला.
असं का? मग दारू पाहायचं पोट बीट आणि तिकडंच घर बांधायचं, कशाला दररोज उगं घरी यायचे आणि कपडे धुवायचं आम्हाला तापन बिपन, कशाला घरी येता?
हा हा, मग तुम्हाला काय करून आणले आम्ही, घरी नाही यावं तर मग कुठं जावं?
पा वावरात आम्हीच राबायचं, घरातलं करायचं, म्हणजे तेवढ्याच कामापुरतं आणलं काय घरी आणि वावरात काम करण्यापुरतं, आणि तुम्ही उठून दारू प्यायला.
हा? मग आम्ही काही करीतच नाही काय?
हा
हम्म आम्ही काही काही करीतच नाही का?
हा लय दिसता तुम्ही, काम काही करीत नाही काही नाही, उठले पडले दारू पिता, उठले पडले दारू पिता, तुमचं काही खरं नाही राहिलेलं.
असं कसं काय म्हणता येईल? आमच्या मागे किती लोड आहे, परपंचाचा लोड आहे, तुमच्या सगळ्यांचा लोड आहे, तुमचं सगळ्यांचं बघायचं, शेतं बघायचं, मग टेन्शन येतं ना माणसाला.
टेन्शन येतं काय? काय एवढं टेन्शन आहे सांगा बरं? दररोज दारू प्यायची, लोकांचं कर्ज करायचं, आणि कशाचं टेन्शन आहे तुम्हाला? हा दररोज एकदा माणूस दारू देतो की आजूने आज पैसे घेतले एकाचे, उद्या एकाचे घेतले, म्हणजे दररोज एक येतो, म्हणजे तुम्ही ते पैसे मला वाटतंय दारूसाठीच घेत असणार तुम्ही सगळेजण मिळून.
कोणत्या लोकांच कर्ज केलं? हा असं कसं काय म्हणता येईल? तुम्ही असं कसं काय संशय घेऊ शकता? आम्ही त्याच कामासाठी, आणि मग घ- घर खर्च आणि ते कशावर चालतं?
मग काम केल्यावर घरचं खर्च चालत नाही, मग कर्ज कशाने होतंय? कामाला जाता म्हणता, मग कर्ज काय नाही होतंय, म्हणजे दारूनीच होतंय तुमच्या ह्याच्यावर कर्ज.
असं थोडं आहे. आम्ही तु- तुम्हाला सांभाळण्यासाठी पण आम्हाला कोणाकडून तरी दहा वीस रुपये द्यावंच लागते.
असं आहे व्हय. मग काम करा ना त्यापेक्षा.
हा,
काम करा ना त्यापेक्षा.
मग काम करतोयच ना आम्ही.
असं होय. आता इथनं पुढं काय करणार आहे माहितीये का, ही मित्र मित्र आहे ना बंद करून टाकणार आहे.
हा,
अजिबात एक मित्र घरी आला नाही पाहिजे आणि ह्याला मित्राच्या घरी पाठवणार नाही. त्याशिवाय ये ना तुमची बैठकच बसणार नाही, बैठकच मोडावं लागेल मला वाटतंय.
नाही असं होणार नाही, आमची बैठक रोज बसणार.
रोज बसणार? मी पाहते आता कशी बसती, येऊ द्या त्यांना घरी, मग पाहते मी आता कशी बैठक बसती आणि कशी काय नाही.
हो, त्यांच्याकडे मोबाईल द्या, लवकर जायचे, टाइम हो राहिलाय.
नाही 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 ते नाही येत घरी, त्यांना येऊ द्या. आता कुठं गेलेत काय माहिती, सकाळ सकाळ आले ना मग तुमच्या दोघांकडे पण पाहते मी, येते जरा ताईंकड आणि मग पाहते तुम्हाला. थांबा जरा थांबा.
अहो दे- द्या की फोन त्यांच्याकडे आहे तिथं त्यांच्याकडे मोबाईल.
अहो ते घरीच नाही आहेत, घरीच नाही आहेत. घरी असते तर मग शंभर टक्के दिला असतं फोन.
पण एका साईडची किडनी माझी आवाज मारायला लागली आता.
अरे देवा, ते किडण्या आहे ना एका साईड एक आहे का दोन आहे तुमच्याकडे किडण्या?
त्यांना किडन्या दोन आहेत, पण ती ओल्या करावं लागत आहेत, वंगण द्यावं लागत आहे त्या त्यांना टाइम झालाय आता.
आ त्या बी त्या किडण्या किडण्या जरी चांगल्या असतील ना, एक काम करा, त्या किडण्या काढा आणि एका चांगल्या माणसाच्या भल्या माणसाला द्या, त्याला गरज असेल. काही उपयोग नाही तुम्हाला त्या किडण्या राहून पण.
नाही ना, पण आता त्या निम्म्या खराब होत आल्यात, म्हणून तर त्याला तेल पाणी घालावं लागत रोज, तवा चलत आहे जीवन.
बरंय बरंय, खरंय खरंय. काही दारुड्यांचं खरं नाही, उठल्या पडले हेच आहे. आणि मित्रच मित्र सारखे सारख्याला वारकी आहेत, उठलं पडलं दारू आणि बाकी
आणि मग मित्र म्हणल्यावर मित्रच मित्राला काम येत असतो.
दिसतो दारूच्याच बाबतीत काम येत असतो, कशाला येत नाही. उद्या म्हणू द्या की माझी बायको आजारी पडली, दे बाबा दोन रुपये, कुणी येणार नाही. त्यामुळं आत्ता सुधरा, दारू बंद करा. मी त्यांना तर सांगणारच आहे, त्यांना आता कुठल्या तर बाबाकडे येते, पहिलं दारूचं औषध पाजते, <laughs> त्याशिवाय दारू बंद नाही होणार यांची.
वल्ला हबीबी, वल्ला हबीबी, हम ना सुधरेगा कभी भी.
हा नका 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 सुधरू, तुम्हाला मीच सुधरवते, थांबा जरा.
नाही नाही, तुम्ही काय म्हणू नका, द्या लवकर पाठवून.
बर बर आले ना फोन करते मी तुम्हाला, ते आले का फोन करते आणि मग बोला तुम्ही, नाही तर मी येते संध्याकाळी, आपण भेटू संध्याकाळी तू ताईंकड.
टाइम हो हो, नाही नाही, तू तुम्ही नका येऊ, आम्ही जातो दोघं.
हं हं बरं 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 चालतंय.
तुम्ही त्यांना फक्त आल्यावर फोन करायला लावा.
हा
हो हो, चालतंय.
तर नमस्कार मित्रांनो, कसा वाटला आमचा ब्लॉग शंभर टक्के सांगसान. आणि हे म्हणजे Janardhan दादा म्हणजे आजूचे मित्र, हे राहुरीला असतात. त्यांचा कॉल करण्याचं कारण असं की दारू पितो aaju, म्हणजे मित्र मित्र हे दारू पितात आणि थोडंफार कर्ज होतं, त्यामुळे मी चिडते आणि यांचा नेमका फोनच येतो, त्यामुळं आमचे संवाद होतात आणि संवादातून असं कळतं की हे दारू प्यायला दररोज बसतात. मला असं वाटतं की मित्रामित्रांनी दारू हाच मैत्रीचा अर्थ नाहीये, सुखात दुःखात साथ देणे, जसं सुखात साथ देता तसं दुःखातही साथ द्या, की दुःख आलं म्हणजे हात वर करत नका जाऊ. धन्यवाद. आणि आमचा ब्लॉग आवडला तर शंभर टक्के सबस्क्रायबर आणि लाईक करायला कधीच विसरू नका.